हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तरी ना मला एका ताईने विचारलं होतं की अश्विनी, म्हणजे स्वतःचं घर घेणं चांगलं की भाड्याने घर घेणं चांगलं? तर त्या ताईला ना स्वतःचं घर घ्यायची म्हणजे इच्छा आहे, स्वतःचं घर व्हावं म्हणून. तर तिला असं वाटतंय की मी इन्व्हेस्ट करू का स्वतःच्या घरामध्ये, तर फ्लॅट घेऊ का रो हाऊस घेऊ, असे बरेच तिने मला प्रश्न विचारले होते. तर म्हटलं चला याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू, बऱ्याच जणींना हेल्पफुल पण होईल. तर तिचं असं म्हणणं होतं की जर लोन काढून आपण स्वतःचं घर घेतलं तर चांगलं राहील का तिच्यासाठी, किंवा भाड्यानेच राहिलेलं चांगलं राहील. तर आता सिच्युएशन प्रत्येक वेगवेगळी असते प्रत्येकाची. आता मी तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगते, जर तुम्ही पुण्यात असेल किंवा मुंबईमध्ये असाल तर त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं की आपल्याला गावाकडे जायचं आहे कधी ना कधीतरी, तर मग इथे घर घेण्याला काही अर्थ नाही आणि एवढं महागाचं घर घेण्यापेक्षा मग इथं आता सध्या आपण भाड्याने राहू आणि नंतर गावाकडे जाऊ, अशी खूप जणांची मतं असतात. कारण की बाहेरचेच सगळे गेलेले असतात तिकडे नोकऱ्यासाठी, गावाकडे नंतर येतातच. काही काहींचं कसं होतं, काही काही सेटलच तिकडं होतात, मग मुलं कायमचं राहिलं की मुलं पण तिकडंच राहतात, मग असं सेटल तिकडं होऊन जातात. तर मग त्याच्यामुळं ना खूप जणांची इच्छा असते इथं घर घेऊ की नको घेऊ, किंवा इतर ठिकाणी पण असं वाटतं की भाड्यानेच राहायचं का किंवा लोन घेऊन घर घ्यायचं का, लोन घेऊन घर घेतलं तर परवडेल का. तर खरं तर ना भाड्याने घरात ज्यावेळेस आपण राहतो ना तर त्यावेळेस शक्यतो परवडत नाहीच, आणि स्वतःचं जर आपण घेतलं ना तर कायमस्वरूपी आपला फ्युचरमध्ये पण फायदा असतो. तर करायचं कसं असतं, समजा एखाद्याला आता तिथं 40-50 हजार रुपये पगार आहे आणि घर भाडंच जातं समजा 7-8 हजार किंवा 10,000 15,000, जसं ते जशा एरियात राहतात जसं त्यांचं घर असेल त्यावरती भाडं डिपेंड असतं. तर होतं काय मग 10-15 हजार भाडं देणं, किंवा असं थोडंसं साईडला जर घेतलं तर तिकडं 5-6 हजाराच्या पुढं असतं. तर असं रेंटने असतं. आणि ज्यावेळेस आपण लोन काढून घर घेतो ना तर समजा त्याचा EMI असतो 25,000, किंवा जसं तुम्ही घर घ्याशाल त्या तुम्हाला जितकं लोन काढायचं असेल तितक्या लोनवरती तुम्हाला त्याचा हप्ता असेल. म्हणजे आता ते लोनवरच राहील, तुम्ही समजा किती लोन काढाल त्यावरती तुम्हाला महिन्याचा EMI असेल. आणि जर आपण स्वतःचं घर घेतलं लोन काढून, जर तुम्हाला 15,000 जर तुमचं भाडं जात असेल किंवा 10,000 म्हणा 5,000 म्हणा, तर त्याच भाड्यामध्ये तुमचं म्हणजे काही त्याच्यामध्ये अजून पैसे ॲड करून तुमचा एक हप्ता जाईल आणि कालांतराने ते हप्ते सगळे मिटून घर पण होईल आणि ते फ्युचरची प्रॉपर्टी पण असेल. पण ती केव्हा, जेव्हा तुम्ही स्वतःचं रो हाऊस घ्याल किंवा जागा घ्याल किंवा जागा घेऊन बांधाल. फ्लॅटचं कसं असतं, ज्यावेळेस आपण फ्लॅट घेतो ना तर त्यावेळेस काय होतं, काही दिवसांनी फ्लॅटची लाईफ कमी होऊन जाते आणि त्याचा आपल्याला जसं पाहिजे तसा मोबदला पुन्हा भेटत नाही. तर तुम्ही स्वतःची जागा घेतली किंवा घर बांधलं ना तर ते कायमस्वरूपी फायद्याचं असतं. तर इन्व्हेस्ट करायचे असेल तर मग जागेत किंवा असं स्वतःचं घर बांधून किंवा रो हाऊस घेण्यात फायदा असतो, फ्लॅट घेण्यात फायदा नसतो. जर तुम्ही फ्लॅट घ्यायचा असेल तर तो भाड्याने देण्यासाठी तो फायदा असतो. म्हणजे तुम्ही तो किंवा असं दुसरीकडे राहत असाल पण फ्लॅट घेतला आणि तिकडे भाड्याने द्यायचा तर त्यावेळेस ते प्रॉफिटेबल असतं, त्यातून आपल्याला भाडं येत असतं. पण ज्यावेळेस स्वतःला प्रॉपर्टी घ्यायची असते ना तर तुम्ही फ्लॅटपेक्षा कधी पण जागा घेऊन घर बांधणे किंवा रो हाऊस घेणे यातच पैसा गुंतवला तर चांगलं असतं. तर मग असं होतं डायरेक्ट रो हाऊस घ्यायला गेलं तर खूप महाग असतं किंवा जागा पण ज्यावेळेस तुम्ही फ्लॅटचे प्राईस बघायला जाल ना त्या किमतीत तुम्हाला जागा येईल. आणि जर तुम्ही फ्युचरसाठी ती जागा जर घेऊन ठेवली तर खूप लवकर त्याची प्राईस वाढते. आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही आत्ता जरी घेतली ना 4 ते 5 वर्षातच तुम्ही त्या जागेची किंमत बघा किती वाढलेली असेल, म्हणजे इतकं फायद्याचं असतं. आता जे लोक पैसे गुंतवतात ना याच्यामध्ये त्यांना माहीत असतं की आज आता ह्या आपण भावाने घेतला म्हणजे ह्या रेटने आता ही जागा घेतली त्याचेच 4-5 वर्षांनी इतका म्हणजे होत असतो. तर खूप लोक हा बिझनेससुद्धा करतात, म्हणजे जागा घेऊन काही दिवसांनी विकणे. कारण ना खूप पटापट आजकाल काय होतं, भाव खूप पटापट वाढत आहे. आता तुम्ही सोन्याचेच भाव जर बघितले असेल ना 2020मध्ये 19मध्ये ना खूप कमी रेट होता, 50,000 होता. आत्ता पाठीमागं 50,000 होता, त्याच्यानंतर इतकं फास्ट वाढलं तर डायरेक्ट 1 लाखापर्यंत गेलं. म्हणजे आता 92-93 चालू आहे, तर इतकं फास्ट वाढला. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगते किंवा 18मध्ये ना खूप कमी भाव होता, 32,000 होता, 34,000, 40,000 म्हणू शकता तुम्ही, इतकं कमी होता. म्हणजे त्यावेळेस ज्यांनी सोन्यात इन्व्हेस्ट केले असेल ना त्यांचा डायरेक्ट डबल पैसा होतो. म्हणजे किती 5 वर्षात डायरेक्ट डबल पैसा झाला म्हणायचं. म्हणजे तुम्ही सर्च करू शकता गुगलला 2020मध्ये किती सोन्याचा रेट होता आणि आत्ता किती आहे. जरी त्यावेळेस 40,000 असेल किंवा 50,000 जरी असेल ना तरी आत्ता दुपटीने भाव वाढले. म्हणजे त्यावेळेस जर इन्व्हेस्ट केली तर 4 वर्षात इतका म्हणजे दुप्पट वाढतो. आणि जागेचं पण तसंच असतं, त्यावेळेस तुम्ही जी जागा घेतली असेल ना तिला आत्ता नक्कीच जास्त भाव असेल किंवा घराचं पण असतं. फक्त एवढंच का फ्लॅट किंवा घराची ते नंतर कालांतराने जुनं होत असतं, त्यामुळे त्याचा रेट डाऊन होत असतो. तर त्याच्यामुळे कधी पण जागा घेणं किंवा स्वतःचं घर बांधून घेणं याच्यामध्ये पैसा गुंतवला ना फ्युचरमध्ये खूप फायद्याचं असतं. आणि भाड्याने राहायचं म्हटलं तर मग ते कधी ज्यावेळेस आपलं पेमेंट मोजकाच असेल, समजा 40-50 हजार, त्यातून मुलांचा खर्च जातो किंवा घर भाडं जातं, पण आपल्याला हप्त्याला पैसे द्यायला नसेल तर त्यावेळेस मग नाही घेतलेलंच चांगलं असतं, त्यावेळेस भाड्याने राहिलेलंच चांगलं असतं. कारण मग तुम्ही घर घेणार तर अशा वेळेस ना भाड्याने राहिलेलंच कधी पण चांगलं असतं. कारण की जो पेमेंट येत असतो तो आपला, आपण तो पण काही जर याच्यात गुंतवला, हप्ते दिले म्हणजे घराचे हप्ते दिले, मग खर्चायला खूप कमी पैसा राहील. त्याच्यामुळं त्यापेक्षा कधी पण भाड्याने राहा आणि बाकीचा पैसा तुमच्या मुलांना किंवा तुमचा खर्च करण्यासाठी करा. म्हणजे जशी सिच्युएशन असेल तसं तुम्ही करायचं. आणि जर तुमचा असेलच EMI तुम्ही भरू शकता आणि खर्च तुमचा होऊन जर इन्व्हेस्ट राहत असेल तर तुम्ही नक्कीच स्वतःचं घर घेतलं पाहिजे किंवा जागा घेतली पाहिजे आणि इन्व्हेस्ट केली पाहिजे. त्याचा खरंच 4-5 वर्षांनी ना खूप म्हणजे खूप फायदा होतो. आणि कधी पण जर लोन काढायचं असेल घरावरती किंवा कशावर पण तुम्हाला लोन काढायचं असेल त्यावेळेस आपलं पेमेंट बघायचं.
जर समजा तुम्हाला 25,000चा EMI असेल तर तुम्हाला नक्कीच आहे ना 60 एक हजार तरी पेमेंट पाहिजे, म्हणजे बाकीचा एक्स्ट्रा खर्च तुमच्यासाठी आणि EMI जाऊन तुम्हाला उरू शकतो. आणि जर तुम्हाला 40,000 पेमेंट असेल आणि 25,000चं जर EMI असेल तर 15,000 तुम्ही काहीच करू शकत नाही, तर म्हणजे काहीच करू शकत नाही 15,000. तर त्यामुळं म्हणजे आपलं पेमेंट किंवा आपले इन्कम जितके असेल ना तितक्याच याने लोन घ्यायचं, म्हणजे आपलं ते लोन जाईल आणि इन्कम आपले राहील याच्या हिशोबाने आपण असा हिशोब करून घ्यायचा, किंवा मग त्यापेक्षा लोन न काढलेलंच बरं असतं. म्हणजे आपण आपली सिच्युएशन बघून त्या गोष्टी करायच्या. जर तुम्हाला लोन घ्यायचं असेल तर स्वतःची इन्कम बघायची, जर नसेल ॲडजस्ट होत तर आहे तसंच चालून द्यायचं. म्हणजे जसं तुम्ही रेंटने राहत असेल तर तेच योग्य आहे, म्हणजे फ्युचरच्या दृष्टीने पण आणि आत्ताच्या दृष्टीने पण. आणि आजकाल आहे ना महागाई इतकी वाढली ना, तुम्ही म्हणजे इन्व्हेस्ट करायलाच पाहिजे. आता जर समजा घरात पॉसिबल नसेल ना इन्व्हेस्ट करणं, किंवा गोल्डमध्ये आता पॉसिबल नाही राहिलं कारण की खूप महाग गोल्ड झालं, किंवा घरं पण आता खूप महाग झाले, जागा पण महाग झाल्या. मग जशी तुम्हाला इन्व्हेस्ट करता येईल ना तशी इन्व्हेस्ट करत चालायची, म्हणजे जेणेकरून फ्युचरमध्ये फायदा होत असतो. फ्युचरमध्ये खूप म्हणजे असं 15-20 वर्षांनी फायदा होईल असं नाही. तुम्ही जागेत जर इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला 4-5 वर्षांनी लगेच बेनिफिट्स आहे. गोल्डमध्ये जरी केलं तर लगेच बेनिफिट्स आहे. पण आता सध्या म्हणतात गोल्डचा रेट कमी होणार आहे, तर गोल्डमध्ये इन्व्हेस्ट न केलेलीच बरे, कारण की सांगता नाही जर कमी झाला फ्युचरमध्ये. शक्यतो मी तर लहानपणापासून बघत आले, पहिल्यापासून लोक म्हणायचे सोन्याचा भाव खूप कमी होणार आहे, कमी होणार आहे, पण मी आजपर्यंत कधी बघितला नाही कमी झालेला. कारण की ज्या वेळेस मी एकदा लहान होते ना त्यावेळेस पण अशीच अफवा आली होती गोल्ड रेट खूप कमी होणार आहे, आणि तेव्हा तर काही खूप कमी भाव होता, पण आम्ही लहान होतो तेव्हा माझ्या मते 15-20 हजार असाच असेल. सुरेखाताईच्या लग्नाच्या वेळेस 20-25 एक हजार होता गोल्ड रेट, म्हणजे एक तोळ्याचा रेट. तेव्हाच लोक म्हणायचे कमी होणार आहे, कमी होणार आहे, पण कमी तर नाही झाला, पण 4 पटीने वाढला. असं असतं, म्हणजे शक्यतो होणार तर नाहीच, पण झाला तर चांगलंच आहे. तर त्याच्यामुळं जागेमध्ये इन्व्हेस्ट केलेली कधी पण चांगली असते. जर तुमच्या ह्याच्याने पॉसिबल असेल असं जागा घेऊन घर बांधणं तर ते एक केलेलं चांगलं आहे. आणि जर तुम्हाला नाहीच पॉसिबल होतं EMI भरून म्हणजे घर खर्च, आणि जर तुम्हाला पॉसिबल नसेल, पेमेंट इतकं येत नसेल, तर तुम्ही रेंटने राहिलेलंच चांगलं असतं. तर असं मी माझं मत सांगितलं. ज्याची त्याची इच्छा असते घर घेण्याची, आणि प्रत्येकालाच वाटतं खरं तर स्वतःचं घर असायला पाहिजे, गाडी असायला पाहिजे. म्हणजे कोणाला नाही वाटत आजकाल, सिटीमध्ये राहणाऱ्यांना वाटतं, खेड्यामध्ये राहणाऱ्यांना वाटतं, प्रत्येकालाच वाटतं की स्वतःचं घर पाहिजे, कारण की रेंटने राहणं म्हणजे पण इतकं सोपं नसतं. आणि जर तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचंच आहे आणि लोन पण काढायचं आहे तर मग प्रयत्न करायचा का आपला इन्कम कशातून वाढेल आणि आपण तो हप्ता पण भरू शकतो आणि स्वतःचं घर पण होईल. जरी तुमचं सध्या आता इन्कम कमी असेल तर तुम्ही त्यावरती विचार करू शकता की आपण आपलं इन्कम कशातून वाढू शकतो, जेणेकरून आपण आपला EMI भरू शकतो आणि स्वतःचं घर पण होईल. म्हणजे आधी भर आपल्या इन्कम येण्याकडे द्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं फ्युचर चांगलं होईल. म्हणजे पैसा आपल्याला कशातून जास्तीत जास्त कमावता येईल याच्यावरती विचार करून पैसा जास्तीत जास्त कमवून मग ह्या गोष्टी सोप्या होतात पुढच्या. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. तर भेटू पुढच्या वेळेत. Thank you.